नमस्कार मंडळी, Priyanka Walanju's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया आजची रेसिपी. आजची रेसिपी आहे मूगडाळीची इडली. अशी मऊ जाळीदार इडली कशी बनवायची हे पाहूया आणि त्याचसोबत हिरवी चटणी कशी बनवायची हे सुद्धा पाहूया.
चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी उडीद डाळ आणि मूगडाळ 5 तास भिजवून घेतलेले आहे. डाळीचं प्रमाण म्हणाल तर 2 वाटी मूगडाळ आणि 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. दोन्ही डाळी मी या वाटीने घेतलेल्या आहेत. आता मूगडाळ मिक्सरला वाटून घेऊया. डाळ वाटताना थोडं पाणीसुद्धा घालायचं आहे. आणि हे बघा, अशी जाडसर वाटून घेतलेले आहे. भांड्यामध्ये काढून घेऊ. अशी सर्व डाळ वाटून घेणार आहे. आता उडीद डाळ वाटून घेऊया. ही डाळ एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. वाटताना यामध्ये थोडे थोडे पाणी घालून घट्टसर वाटायचे आहे. ही बघा, अगदी बारीक वाटून घेतलेली आहे. आता ही डाळ मुगडाळीमध्ये घालून मिक्स करून घेऊ. हे बघा, असं डाळीचं बॅटर तयार व्हायला पाहिजे. हे बघा, फ्रूट सॉल्ट आणि मीठ सोडून बाकीचे साहित्य फोडणीसाठी वापरणार आहोत. त्यासाठी तूप गरम करून घेऊ. तुम्ही इथे तेल वापरले तरी चालेल. ते गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं घालायचं. गॅस मी बंद केलेला आहे. जिरं तडतडल्यावर बारीक चिरलेली हिरवी मिरची घालू आणि बारीक केलेलं आलं घालून परतून घ्यायचं आहे. हे डाळीमध्ये घालून मिसळून घेऊया. आता हे बाजूला ठेवू. इडलीसाठी भांड्यामध्ये एक छोटं ग्लास पाणी घालायचं आहे. आता हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम होत आहे तोपर्यंत इडली पात्राला तेल लावून घेऊ. आता बॅटरमध्ये मीठ घालूया आणि मिसळून घेऊया. आता बॅटरमध्ये फ्रूट सॉल्ट घालू. ॲक्टिव्ह होण्यासाठी त्यावर थोडे पाणी घालून पटापट मिसळून घ्यायचं आहे. जास्त वेळ ढवळत बसायचं नाही. आता साच्यामध्ये भरून घेऊ.
आणि इडलीच्या प्लेटी एकावर एक ठेवताना खालच्या प्लेटचं होल आहेत त्यावर वरच्या प्लेटमधील इडली आली पाहिजे, अशा पद्धतीने ठेवा. त्यामुळे इडली व्यवस्थित उकडली जाते. पाणी गरम झालेलं आहे. आता इडलीचे पात्र भांड्यामध्ये ठेवू. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवलेली आहे. अगदी 4 ते 5 मिनिट लागतात. आता इडली तयार झाली का ते पाहू. त्यासाठी सुरीने चेक करू. हे बघा, सुरीला अजिबात बॅटर लागलेलं नाही, म्हणजेच इडली तयार झालेली आहे. झाकण काढून थोडी वाफ जाण्यासाठी तसेच ठेवू. थोड्या वेळाने इडली पात्र बाहेर काढायचं आहे. थोडं थंड झाल्यावर इडली काढून घेऊया. इडली चमच्याने काढल्या तर अगदी सहज आणि पटकन निघतात. जास्त वेळ थंड करत ठेवलं तर इडल्या व्यवस्थित साच्यातून निघत नाहीत. थोडं गरम असतानाच इडल्या काढायच्या आहेत. हे बघा, इडल्या तयार झालेल्या आहेत. आता इडलीसाठी चटणी बनवूया. अगदी आपण नेहमी बनवतो तशीच बनवणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घालू, आलं अर्धा इंच, हिरव्या मिरच्या 5, लसूण पाकळ्या 4, कोथिंबीर थोडीशी, पाव चमचा जिरं, थोडीशी साखर, चवीनुसार मीठ, थोडं पाणी घालून वाटून घेऊ. वाटलेली चटणी वाटीमध्ये काढूया. आता चटणीसाठी फोडणी करूया. त्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, चिमूटभर हिंग घातलाय, कढीपत्ता आणि लाल सुकी मिरची घातलेली आहे. आता ही फोडणी चटणीवर घालूया.
ही मुगडाळीची इडली हिरव्या चटणीसोबत किंवा सांबारसोबत एकदम भन्नाट लागते. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि Priyanka Walanju's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.